नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील बत्तीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ जाणून घेणार आहोत. या श्लोकात दोनशे नव्वद ते दोनशे नव्याण्णव एकूण दहा नावं आहेत. भूतभव्य भवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः काम कामप्रद प्रभोः. या श्लोकातलं पहिलं नाव भूतभव्य भवन्नाथः. भूतकाळ, भविष्यकाळ आणि भवत म्हणजे वर्तमान काळ या तिन्ही काळांचा जो स्वामी आहे. नाथ म्हणजे स्वामी. इथं भवत आणि नाथ या दोन शब्दांचा संधियुक्त शब्द झालेला आहे भवन्नाथ, म्हणजे तिन्ही काळातील सृष्टीवर ज्याची सत्ता आहे. या स्तोत्राच्या पहिल्याच श्लोकात भूत भव्य भवत प्रभू हे नाव आलं आहे, त्याचाही अर्थ हाच आहे. फक्त प्रभूच्या जागी नाथ हा शब्द या नामात आहे. प्रभू शब्दानं त्रिभुवनांचं अधिपत्य सूचित होतं, तर नाथ या शब्दाने जीवजात सजीवांचं पालकत्व सूचित होतं. दुसरे नाव पवनः. पू म्हणजे पवित्र करणे या धातूपासून पवन शब्द तयार झाला आहे. पवन म्हणजे शुद्ध करणारा, पवित्र करणारा. वाऱ्याला पवन म्हणतात. प्राणवायूला उद्देशून असलेलं अनिलः हे नाव पंचवीसाव्या श्लोकात आहे. परमात्म्याचे पवन हे नाव अगदी सार्थ आहे, कारण तो सर्वांच्या अंतर्यामी राहून त्यांना पवित्र करत असतो. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत. पावनो नलः, पावनः, अनलः. तिसरं नाव पावनः. पावन म्हणजे गती देणारा, शुद्ध करणारा. परमात्मा आपल्या स्वाभाविक पवित्रतेने पावित्र्य निर्माण करतो, म्हणून त्याचं पावन हे नाव.
चौथं नाव अनलः. अनल म्हणजे अग्नी. अग्नी हे ज्याचं स्वरूप आहे तो परमात्मा म्हणजे अनल. शरीरातही अग्नी प्रदीप्त आहे, तेव्हाच प्राणांचं चलनवलन विशेष होत असतं. अग्नी मंद पडला की चलनवलनही क्षीण होतं. पाचवं नाव कामहा. हा म्हणजे नष्ट करणारा. काम म्हणजे कामना, दुष्ट इच्छा, वासना. कामहा म्हणजे दुष्ट वासना नष्ट करणारा. परमात्म्याच्या चिंतनाने मनातली संसाराविषयीची ओढ, आसक्ती नष्ट होते, म्हणून तो कामहा. सहावं नाव कामकृत. भक्ताच्या सात्विक सदिच्छा पूर्ण करणारा म्हणजे कामकृत. कामहा आणि कामकृत ही दोन्ही नावं अर्थाच्या दृष्टीनं विरुद्ध आहेत. या दोन्ही नावांच्या अर्थावरून हे लक्षात येतं की परमात्मा दुष्टांचं निर्दालन करणारा आहे आणि सज्जनांचं रक्षण करणारा आहे. तो वाईट वासना पूर्ण होऊ न देणारा आहे, पण सात्विक कामना पूर्ण करणारा आहे. सातवं नाव कांतः. कांत म्हणजे अत्यंत तेजस्वी किंवा अत्यंत सुंदर आणि जो अत्यंत प्रिय वाटतो तो. आठवं नाव कामः. कामयते इति कामः. ज्याची इच्छा केली जाते तो काम. ज्यांना हा भवसागर पार करायचा आहे ते भक्त याची अभिलाषा धरतात, म्हणून परमात्म्याचे काम हे नाव. नववं नाव कामप्रदः. कामप्रद म्हणजे सात्विक इच्छांची पूर्ती करणारा. आणि दहावं शेवटचं नाव प्रभू. प्रभू म्हणजे सर्वसत्ताधारी, अमर्याद सत्ता असणारा स्वामी. या भागात आपण बत्तीसाव्या श्लोकातील भूतभव्य भवन्नाथ पवन पावन अनल कामहा कामकृत कांत काम कामप्रद आणि प्रभू या दहा नावांचा अर्थ जाणून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.